त्याला ह्या केलं माझा.
तमाशा.
मोरया.
सफरचंद घेतलेले आहेत.
चोरलेली.
पार्टनर आहे, आम्ही दोघे पार्टनर आहेत आणि बाकी सगळे पुढे आहे. हाय गाईज, मी तुमच्या सर्वांचं ओम. आज आहे 5 दिवसाचा गणपती विसर्जन. तर आता जातोय वाडीत, तर भेटूया आता डायरेक्ट तिकडे.
त्याला ह्या केलं माझा.
तमाशा. आता जातोय गणपती उतरवायला.
मोरया.
सफरचंद घेतलेले आहेत.
चोरलेली.
पार्टनर आहे, आम्ही दोघे पार्टनर आहेत आणि बाकी सगळे पुढे आहे.
हे सगळे गडी आहे.
कोणाला माहित नाही आम्ही सफरचंद कधी उडवली ती. मेन कारणीभूत हा आहे तोंड दाखव रे. तर आता गणपती आले, आरती सुरू होती आणि इकडे
इंजेक्शन मारलं स्वतः.
हे इकडे फिर इकडे. गणपती विसर्जन सर्वांचे झाल्यात आणि इकडे तयार होऊन एंट्री बघा कसली मारला. ए खलास. ए काय चाललंस?
अहो, गणपती विसर्जन आहे का?
कोणता?
अरे, आमचे गणपती जातात.
अरे गणपती सोडले ब्लॉग मध्ये त्याला बघला. तू आता चाललंस काय?
नाही रे, अरे दुसरा मावशीचा गणपती आहे रे, तो डीजे वाजतोय, आवाज येतोय.
होय काय? होय का? तो गणपती तिकडे आहे. काय चाललंस?
अरे, गणपती इकडे मांडीत आहे यार.
खयचो? कोणचो? मग इकडे काय चाललंस?
अरे, मावशीचा अरे, तो मित्र येत आहे ना, मित्र येत आहे.
हा, खयचो मित्र?
तो आता सगळा सांगायचं कसं आहे गावात.
खयचो मित्र?
सोड रे, नाही बघ. कोणाच ती 30 पाव.
किती पाव? 30 पाव. बरोबर. 30 पाव खाऊन नाबाद नाबाद आहे नाबाद.
नाबाद तर असणारच मी.
हा काय नाबाद आहेस ना? इकडे दाखव तोंड. सगळ्या बाजूलाच ठेवलं ना, स्टॉक बाजूलाच आहे, फक्त इकडे उडवतोय किटला. उडव किटला.
खास खास.
तर खास ह्याच्यासाठी पाव आणून ठेवलेला. आधी आधी नाबाद होता, आता दाबात आहे, आता दाबात आहे. आधी नाबाद होता. घाम घाम बघू शकता तोंडावर ह्याच्या. आधी नाबाद होता, आता दाबात आहे.
तरी पण दणकावणार आहे.
काय पुढे काय खाताय अजून ठेवता खाताय.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.